आता हा मॅनेजर समजा नेमायचा ने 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 असेल तर तो प्रशिक्षित असावे की कसा असावा आता बऱ्याचशा ठिकाणी प्रशिक्षित नसतात लगेच लागेल तर आता मला वाटतं तुम्ही सहकार कनेक्ट चॅनल तयार करताय तर एक तुम्ही एक तुम्ही चांगला दूरदृष्टी ठेवा आणि मुंबई शहरामध्ये आता तुम्ही काम करताय तर मुंबई शहरातल्या ज्या ज्या गृहनिर्माण सहकारी संस्था आहेत त्या गृहनिर्माण सहकारी संस्थेच्या मॅनेजरला पण प्रशिक्षण देण्याचं काम करा आमचा राज्य सहकारी संघ देतोय पण राज्य सहकारी संघाला तुम्ही कनेक्ट व्हा त्याच्यामार्फत आपण दोघं मिळून त्या ठिकाणी काम सर आम्हाला म्हणजे मी म्हणतो की एक मी महाराष्ट्र दिन आहेच पण मुंबईमध्ये मराठी वर्गाला जर व्यवसाय करायचा असेल किंवा स्वतः मॅनेजर म्हणून काम करत आम्हाला आम्ही फुडार घ्यायची आमची पूर्ण तयारी केली की, की तुम्ही या आपण एकत्र काम करू ज्या सोसायटी असेल त्यांच्यासाठी एज्युकेशन ट्रेनिंग ठेवू जेणे तुम्ही ह्या प्रवासात याल आणि प्रवासात जाता जाता तुमचा उद्धार होईल आणि आपल्याला महाराष्ट्राला दिलेलं एक चांगलं व्यासपीठ पण असेल सर बोललेच की एकत्र करता येईल एकत्र केल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही तो सहकार हो कुण ना। हा नाव ना नेमला की सहकारला आपल्याला सगळ्यांना करें कनेक्ट करायचे म्हणजे जो दुखला आहे त्याला पण ये बाबा आपल्या सोबत दो। काम कर तुझे प्रश्न आहेत भरपूर पण तू पण थोडीशी तुझ्याकडे उत्तर असतील तर ती तुझ पण उत्तर आम्हाला दे आपण अजून त्याच्यावर काम करू आपण तज्ज्ञ लोकांना आणू समजा आपण ऐकत नसेल ह्याच्यातली खूप लोक आहेत त्याच्यावर काम करणारी